2 वर्षांपूर्वी महाराष्ट्रात जनावरांतील लंपी आजारानं थैमान घातलं होतं. यंदाही काही भागात लंपीचा प्रादुर्भाव दिसून येतोय. येत्या काळात याकडे दुर्लक्ष केल्यास यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेऊन लंपी आजारावर प्रतिबंधात्मक लसीकरण करणं अत्यंत गरजेचं आहे. लंपी आजाराची लक्षणे काय आहेत, हा आजार जनावरांना होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची, याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. लंपी रोगाचा प्रमुख लक्षणांमध्ये जनावराला 40.5 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त ताप येतो. त्याचबरोबर अंगावर विशिष्ट आकाराच्या गाठी येतात, श्वास घेण्यास त्रास होतो, तसेच डोळ्यातून चिपडे येणे, नाकातून शेंबूड येणे, चालताना जनावर लंगडणे अशी लक्षणे दिसतात. याशिवाय गाभण जनावरांमध्ये गर्भपात देखील होतो. कमी झालेल्या रोगप्रतिकार क्षमतेमुळे इतर आजार होण्याचा धोकाही वाढतो. आता माहिती घेऊयात आपण या आजारावरील उपचारांविषयी. हा आजार मुख्यत्वे गाय वर्गामध्ये दिसतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होतं. उपचारावरही भरमसाठ खर्च होतो. साधारण आजारी जनावरांमध्ये 15 दिवसांपर्यंत सतत उपचाराची गरज असते. हा आजार विषाणूजन्य असल्यामुळे त्यासाठी कुठलीही अशी ठराविक उपचार पद्धती नाही, पण जीवाणूंमुळे होणाऱ्या संभाव्य आजारांवर नियंत्रण शक्य आहे. यामध्ये अँटीबायोटिक्स, दाहरोधक औषधे, पौष्टिकपूरक औषधे, कीटक प्रतिकारक स्प्रेचा वापर उपयुक्त ठरतो. अनेक वेळा उपचारासाठी लागणारी औषधे नसल्यामुळे वेळेवर उपचार केले जात नाहीत. आजाराबद्दल कमी असलेली जागरूकता, लसी अनेक भागातील शेतकऱ्यांना आजाराबद्दल माहीत नाहीत. या निष्काळजीपणामुळे योग्य वेळी आजाराचे निदान आणि उपचार न झाल्याने जनावरांचा मृत्यू होतो. हे रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक लसीकरण करणं अत्यंत गरजेचं आहे. आता माहिती घेऊयात प्रतिबंधात्मक उपायांविषयी. निरोगी जनावरांना या आजाराचा संसर्ग होऊ नये म्हणून बाधित जनावरे वेगळी बांधावीत. प्रसार बाह्य कीटकांद्वारे होत असल्याने आजारी नसलेल्या जनावरांना तसेच गोठ्यात डास, माशा, गोशीड इत्यादींचे प्रमाण कमी करण्यासाठी यासाठीच्या आवश्यक औषधांची फवारणी करावी. गोठा स्वच्छ ठेवावा. गोठ्यात पाणी साचणार नाही याची देखील दक्षता घ्यावी. साथीच्या काळात बाधित भागातील जनावरे व मानवाचा निरोगी भागात प्रवेश टाळावा. गोठ्यास भेटी देणाऱ्यांची संख्या मर्यादित असावी. आजारांची लक्षणे जनावरात आढळल्यास पशुपालकांनी त्वरित जवळच्या शासकीय दवाखान्यात कळवून तज्ज्ञांकडून योग्य उपचार करून घ्यावेत. अशा प्रकारे लंपी आजाराचा प्रादुर्भाव ओळखून वेळीच प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या तर लंपी आजाराला आपल्या गोठ्यापर्यंत येण्यापासून रोखता येतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.